बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
देवगड निपाणी महामार्गावरती देवगड नांदगाव या रस्त्यावरती आधीच अपघातांचं प्रमाण वाढलेलं असताना ठिकठिकाणी असलेले महामार्गावरील खड्डे या अपघातांचं प्रमुख कारण ठरत आहे. पाहूयात.
लोकांना स्पीडवरनं आले तर इथं मरतील.
आधी दोन असे झालेली
मी दोन चार वेळा इथं उडी घेतलेली आहे.
हा, असं सांगा.
गाड्या घेऊन यायच्या कशा या गाडी तुम्ही रोड टॅक्स घेताय, कशाला घेताय रोड टॅक्स? हे बरोबर नाही.
बोला बोला.
आणि तुमचा घाटाचा रस्ता काय करताय आणि त्याच्यापेक्षा आहेच परिस्थिती काय आहे?
आता बघताच तशीच हालत होत आहे, सगळ्या गाड्यांचे तेच हालत. येताना नाही जर आहे दणकत चालली गाडी तर मग समजत नाही. तसाच या तर गाड्यांची पण वाट लागता, जर माणसांची पण वाट लागता. त्याच्यावर काय लवकर करूची ती ऍक्शन घेवा तुम्ही आणि ह्याच्यातनं आमका मोकळा करा.
साहेब, इथे खड्डा पडलेला आहे. ही गाडी आपली इथे आपडते, ते काय ते त्याचं नियोजन करा. ओके.
पावसात टिकणार काय मला सांगा?
कसा टिकत आमचा धड घालूच नको.
पडल्याच्या नंतर तुम्ही जर आमच्या इकडे गेलात ना पडेल साईडला, आत्ता टाकल्याने त्यांनी पावसात ना चार दिवस त्यांचा टिकलेला नाही.
हा. म्हणजे हे यांचे सगळे भोंगळ कारभार, बाकी कायच नाही. या टाकूचा म्हणून टाकल्या, काय राहुला शिल्लक आहे त्याच्यात?
आणि ह्या- हे उन्हाळ्याच्या दिवसात कामं करतोय की पावसाळ्याच्या दिवसात करूची कामं आधी?
तर मग ना, ह्या काय याचाच करतो. आता एवढं मोठं खड्डो आहे हो असा आणि मेन रस्त्याकच असा, तर या खड्ड्याचा प्रॉब्लेम काय माहिती आहे? लाईन टाकूचं काम केल्याने पण मग हे भोंगळ कारभारात ना थूकपट्टी लावूचं काम ह्या दिसता. ह्याच्यात आम्ही वाटावला म्हणून वाटावला. आणि जर काही ह्या नुकसान झालं असता, जीवित जीवित हानी झाली असती, काही लागला मोडून बिडून राहिला असता, याची भरपाई कोण दिल्या नसती? हा, फक्त ह्या करूचा तेवढा माहित. आणि ते पण थुकपट्टीची काम आधी हे काय धड काम आहे हा. हैसर ना रात्रीचे येताना कोणाला समजत नाही, बाईकवाले वगैरे किती जण पडलेत, ऍक्सिडेंट झाली आहे.
वळवंड्या गावामध्ये तोळसई फाटा इथे टेलिफोनवाल्यांनी पाईपलाईनचं काम केलं आहे. रस्ता रस्ता खोदून पाईपलाईन घेऊन गेले आहेत, पण तो काय खड्डा भरलेला नाही आहे. इथे एक आहे लिंगण्या टिट्यावरती एक आणि चांदोशी फाटा तळेबाजार हायस्कूलच्या तिथे तीन मोठे खड्डे पडलेले आहेत.
खड्डा भरला पाहिजे आहे.
प्रत्येक वेळी तिथे कमीत कमी फुटाचा खड्डा पडलेला आहे प्रत्येक वेळी.
रोड लाईनला ऍक्सिडेंट होतोय, अपघात होतोय.
त्या ठिकाणी त्या कॉन्ट्रॅक्टरने काय कॉन्क्रीट पण टाकलं नाही, काही एक टाकलं नाही. ते दाखवा जरा त्यांना काय परिस्थिती आहे ती बघा तिथली. म्हणा या ठिकाणी अगोदर एक मोठा अपघात झालेला होता की महेश तुरस्कर तळेबाजारचे ते पहाटे सकाळीच इथे ॲक्सिडेंट होऊन ते दोन्ही माणसं एकाच टायमिंगला खलास झाली होती. आणि आज ह्याला रात्री जर अपरात्री कोण इथे पडलं त्याला जबाबदार शासन राहणार काय?
बरोबर आहे.
हे शासनाने त्याच्यावरती आम्हाला पर्याय काही द्यावा.
पर्याय काहीतरी द्यावा आणि ती जबाबदारी त्यांनी सांभाळून काम करून घ्यावं, बाकी काय नाही त्याच्या.
हो, सांभाळून करायचं.
रात्रीच्या वेळेस आहे ना, रात्रीच्या वेळेस येताना हैसर अपघात होता होता वाचला, म्हणजे जीव जाता जाता वाचलेला आमचा. तर मग ह्या गोष्टी अशाच होत राहणार का ह्या रस्त्यावरती? हैसर आधी पण बरेच मोठे मोठे ऍक्सिडेंट झालेले आहेत.
या गाड्यांची पण हालत अशीच होते आहे की गाडी चलता चलत नाही, त्या खड्ड्यात आपटली की तिथे मेलाच तो समोरचा टू व्हीलर वाला तर शंभर टक्के मरणार या खड्ड्यावरती, बाकी काय नाही फरक पडणार आहे.
तर मा हो, आणि जे मागच्या वेळेस झालं तसंच आहे का? हैसर इथं हैसर कोणाचे जीव गेले की मग हैसर प्रशासन काय दखल देणार आहे का?
हा, बाकी काय होणार नाही हे तुम्हाला टू व्हीलर वाला तर शंभर टक्के मरणार.
हा, हे काम करून जातात कॉन्ट्रॅक्टर, मग त्यांना कोणाचा काय लेना देना पडलेला नाही. हा जीव गेले तर कॉन्ट्रॅक्ट करणार भरपाई घेणार का सरकार भरपाई देणार आहे सर? ते काय ती दखल लवकरात लवकर घेवा आणि ह्या ह्याच्यातनं मुक्त करा बाबा.
काम पूर्ण करून टाका.
हो
देवगड निपाणी मार्ग आहे हा, तो मार्ग व्यवस्थित पाहिजे. रस्त्यात खड्डे चालणार नाही आम्हाला, ते खड्ड्याची कामं पाहिजे. ही पाईपलाईन टाकली आहे इथे आहे बोरिंगसाठी कोणी, ती आपल्याला माहित नाही, पण ते बोरिंगसाठी टाकले त्यांनी काम करून घ्यायला पाहिजे होतं.
नाही, टेलिफोन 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 लाईन.
रस्त्यावाल्यांनी पण करायला पाहिजे ते काम. टेलिफोनची लाईन आहे ती पूर्ण पाय व्हायला पाहिजे टेलिफोनची लाईन.
हा बरं, हा हायवे बरोबर आहे ना, हा राज्यमार्ग आहे.
निपाणी हायवे आहे, निपाणी पोंडा गोवा मार्ग आहे हा पूर्ण, तो पूर्ण काम व्हायला पाहिजे.
हा, जसं मी बोलत होते ना मगाशी का हा आहे देवगड निपाणी, म्हणजे देवगड गोवा जो हायवे नांदगाव मोठा हायवे, कारण राज्यमार्गामध्ये याची तुलना होते, बरोबर आहे.
मुंबई गोवा.
तर पण या अशा ठिकाणी हायवेची जर ही दुरावस्था असेल तर मग आतल्या गावांची काय दुरावस्था असतात ती तुम्ही तुम्ही विचार करा. त्याच्यावर कोण दखल घेऊ काय मागत नाही, ती दखल लवकरात लवकर घ्यावी एवढीच विनंती असं सरकारला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.